नमस्कार मित्रांनो, एक मराठी महान व्यक्तिमत्व, एक मराठी स्त्री जी फक्त चौथी शिकलेली होती, पण त्यांना पद्मश्री तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार अशा शेकडो पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे.
की मेरे को 750 पुरस्कार मिले. मला ग्रँडच नाही, चार राष्ट्रपती सन्मानित आहे मी.
एवढंच नाही तर पुण्यामध्ये बालनिकेतन हडपसर, वर्धामध्ये अभिमान बालभवन, चिखलदरामध्ये सावित्रीबाई फुले मुलींची वसतिगृह, ममता बालसदन सासवडमध्ये, सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन व शिक्षण संस्था, तसेच वर्धामध्ये गोपिका गाय रक्षण केंद्र. एका चौथी पास महिलेने समाजसेवेच्या मार्फत एवढे योगदान दिलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे का की नेमकी ही स्त्री, हे महान व्यक्तिमत्व नक्की कोण आहे? sindhutai sapkal. मित्रांनो, आजवर आपण sindhutai sapkal यांच्याबद्दल थोडंफार ऐकलं होतं आणि थोडंफार वाचलं होतं, परंतु आज आपण या व्हिडिओमार्फत या व्यक्तिमत्वाबद्दल संपूर्ण जाणून घेणार आहोत.
आता पंचपक्वान्न लोक खायला देतात, पण तेव्हा तोडून खाल्लेल्या भाकरीची चव आयुष्यात परत मिळाली नाही बाबा.
मित्रांनो, sindhutai sapkal यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1947 रोजी वर्धा जिल्ह्यातील नवरगाव येथे झाला. एक चमत्कार असा बघा, 14 नोव्हेंबर म्हणजेच बालदिवस. भारताला स्वातंत्र्य मिळून काहीच महिने लोटले होते, परंतु खेडोपाड्यात अजूनही माणसं दारिद्र्य नावाच्या पारतंत्र्यात जगत होते. अशा काळात अभिमन्यू साठे यांच्या घरात sindhutai sapkal यांचा जन्म झाला. त्यांचे वडील गुरे वळायचे काम करायचे. तुम्हाला माहिती आहे, त्या काळात लिंगभेद खूप प्रमाणात व्हायचा. घरच्यांना वंशाचा दिवा हवा होता, परंतु घरात जन्माला आली नकोशी वाटणारी पंती. मुलगी नको असताना घरात जन्माला आली मुलगी, म्हणून घरच्यांनी त्या मुलीचे नाव ठेवले चिंदी. खराब झालेला जो कापड असतो ना, तो. चिंदीला रोज सकाळी तिचे वडील गुरे चारण्यासाठी पाठवायचे. त्यातही ती गुरे रानात सोडून शाळेत जाऊन बसायची. इतर मुली शाळेत बसून शिकत होत्या, परंतु ह्यांच्या नशिबी शाळेत बसून शिक्षण घेणं नशिबी नव्हतं. तरीही कसं बसं करून चौथीपर्यंत या उत्तीर्ण झाल्या. चौथी उत्तीर्ण होऊन शाळा सोडल्यानंतर माईंचं वय जेमतेम 9 वर्षांचं होतं. अभिमन्यू साठ्यांनी 26 वर्षांनी मोठा असलेल्या श्रीहरी सपकाळ यांच्यासोबत माईंचा विवाह लावून दिला. कोवळ्या वयातच त्यांना सासरवास सहन करावा लागला. जंगलात लाकूडफाटा गोळा करणे, जनावरांचं शेण गोळा करणे, घरातील कामं करता करता त्यांची पुरती दमछाक होऊन जायची.
शिक्षणाची मात्र आवड इतकी की जंगलात काम करत असताना जंगलात जर कागदाचा तुकडा सापडला की तो कागदाचा तुकडा स्वतः घरी घेऊन यायचे आणि कुणाच्या नकळत तो कागदाचा तुकडा वाचायचा प्रयत्न करायचे. कधी नवऱ्याचा तडका झाला की नवऱ्याकडून लाथाबुक्क्यांचा मार हा ठरलेलाच होता. हे सगळं माई निपुणपणे सहन करायच्या. वयाची 18 वर्षांची होईपर्यंत त्यांना 3 वेळा बाळंतपणाला सामोरे जावे लागले. इतकं सगळं मुकाट्याने सहन करणाऱ्या माईंचा आवाज एके दिवशी उठला, तो म्हणजे जमीनदाराच्या विरोधात. जंगल भागातील लोकांचा गुरे चारण्याचा हा एकच व्यवसाय होता. सासरवासीने बाया पोटांची खळणी भरण्यासाठी गुरांचे शेण काढण्यासाठी जायचं. या काढलेल्या शेणाचा लिलाव फॉरेस्टवाले लोक करायचे. त्या बदल्यात गावच्या जमीनदाराला चांगलं कमिशन मिळायचं. काम करणाऱ्या बायांची कंबर तुटून जायची, पण त्यांना त्या बदल्यात काही मोबदलाच भेटत नव्हता. शेण काढता काढता बायांचा जीव अर्धा मुर्दा व्हायचा, परंतु बायांच्या हातामध्ये काही मिळतच नव्हतं. सर्वजण गपगुमान सहन करत होत्या, परंतु या दिवशी माईंच्या मनात सर्व जे साठलेलं त्याचा विस्फोट झाला आणि त्यांनी या मनमानी कारभाराच्या विरोधात बंड पुकारले. हा लढा त्यांनी यशस्वी करून दाखवला. शेणाच्या लिलावामध्ये ज्यांना ज्यांना कमिशन भेटायचं त्यांच्या उत्पन्नावर गदा आली. त्यामुळे दमराजी असदकर नावाच्या जमीनदाराच्या अहंकाराला ठेच पोचली. एका साध्या बाईने आपल्यासारख्या जमीनदाराच्या विरोधात आवाज उठवून आपल्याला नामोहरम केल्याचा राग मनात धरून दमराजीने सिंधुताईंबद्दल वाईट अपप्रचार करण्यास सुरुवात केली. सिंधुताईंच्या पोटात वाढणारं बाळ हे आपलं असून आपण त्या मुलाचे बाप आहोत अशी अफवा पसरवायला लागला तो माणूस. बघता बघता ही वार्ता सिंधुताईंच्या पती श्रीहरी सपकाळ ह्यांच्या कानापर्यंत पोचली. त्यांच्या नवऱ्याच्या मनात सिंधुताईंबद्दल संशय निर्माण व्हायला लागला आणि हाच राग मनात ठेवत त्यांनी सिंधुताईंना लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली. त्यांना हा राग एवढा अनावर झाला की गरोदर असलेल्या सिंधुताईंना त्यांनी घराबाहेर काढले व त्यांना मारून टाकावं या उद्देशाने त्यांनी सिंधुताईंना गुरांच्या गोठ्यामध्ये आणून टाकले, जेणेकरून गुरे यांना लाथा मारून मारून टाकतील. कमाल बघा की गोठ्यातच त्यांचं बाळंतपण झालं. त्यांना मुलगी झाली होती. त्याच अवस्थेत त्या बाहेर पडल्या आणि गावकऱ्यांकडे मदतीची याचना करू लागल्या, परंतु गाववाल्यांनी दयामाया न दाखवता त्यांना गावाबाहेर काढून टाकले. कुठेही आसरा मिळत नव्हता म्हणून त्या माहेरी आल्या, पण सख्या आईने देखील त्यांना घरात येण्यास नकार दिला.
मेरी सगी माँ ने मेरे ऊपर बहुत प्यार किया होता, मेरे को बहुत संभाला होता, तो मेरे को माँ की कीमत नहीं समझती.
जणू जगण्याचे सगळे रस्ते बंद झालेले होते. पिंपराळा रेल्वे स्थानकाच्या पटरीवर बसून त्यांनी आपल्या मुलीसोबत जीव देण्याचा प्रयत्न देखील केलेला होता, परंतु लहान मुलीचा जीव घेतला तर त्या हत्येचं पातक माझ्या माथी लागेल हा विचार करून त्या तिथून उठल्या.
आणि त्यांनी भीक मागून आपला उदरनिर्वाह करायचा ठरवलं. त्यानुसार त्या परभणी, नांदेड, मनमाड रेल्वे स्थानकावर भीक मागत फिरत. भीक मागून आणलेले जेवणसुद्धा ते स्वतः एकटे जेवत नव्हत्या, त्या त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्या भिकाऱ्यांसोबत बसून ते जेवण जेवत होत्या. हा नित्यक्रम त्यांचा चालूच होता. एकदा असं झालं की भीक मागण्यासाठी त्या वनवन फिरत होत्या, पण कोणीही त्यांना भीक दिली नव्हती. 2 दिवस असंच चालू राहिलं. त्यांनी जाणलं की इथे आपला काही निभाव लागणार नाही, इथे राहिलो तर उपाशी मरावं लागेल. 2 दिवस उपाशीपोटी असलेल्या sindhutaiंनी आपला बोरा बिस्तर बांधला आणि स्मशानभूमी गाठली.
आणि बाहेर पडताना एक मला माहीत होतं की जिथे स्टेशन आहे तिथे गाव आहे, तिथे गाव आहे तिथे स्मशान आहे, मी स्मशानात जायचे. ह्या घटनेने मला घडवलं, लक्षात ठेवा.
आणि त्या तिथे राहू लागल्या आणि प्रेताच्या बाजूला जे काही मिळेल त्यावर निर्वाह करू लागल्या. आपण आणि आपल्या मुलीने जे काही भोगलं आहे ते इतर अनाथ मुलांना भोगू नये म्हणून यांनी अनाथ मुलांना सांभाळण्याची जबाबदारी घेतली. त्यासाठी त्यांनी पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण या गावी 1994 साली ममता बाल सदन ही संस्था स्थापन केली व sindhutai यांनी त्यांची मुलगी ममता हिला दगडूशेठ हलवाई संस्थेच्या तर्फे शिक्षण घेण्यासाठी सेवा सदन येथे दाखल केले. ताईंनी सुरू केलेल्या या संस्थेमार्फत अनाथ मुलांचे पालनपोषण, त्यांचा सांभाळ, शिक्षण तसेच शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना नोकरी विषयक मार्गदर्शन आणि स्वतःच्या पायावर उभे राहिलेल्या आणि आर्थिकदृष्ट्या सबळ असणाऱ्या मुला-मुलींची लग्न ह्या सर्व सोयी सुविधा संस्थेमार्फत केल्या जातात. आजवर कित्येक अनाथ मुलांचे जीवन या संस्थेने घडवले. अनेक संघर्षानंतर sindhutai sapkal अनाथांची माय बनल्या. संस्था चालवण्यासाठी त्या देशविदेशात निधी जमवण्यासाठी वयाच्या शेवटपर्यंत फिरल्या. आपल्या मायाळू भाषणाची छाप त्यांनी संपूर्ण जगभरात सोडली.
म्हणजे आपण का जगतो, कशासाठी जगतो, का म्हणून जगतो याचा शोध घ्या. दुःखाने कोसळून जाऊ नका, आनंदाने जगायला शिका.
आणि इथे मी तुम्हाला एक गोष्ट ॲड करू इच्छितो. sindhutai sapkal यांचं म्हणणं होतं की भाषण नाही तर राशन नाही, म्हणजे त्यांना राशन कमवण्यासाठी भाषण द्यावं लागायचं.
किसी ने भी मदद दिया नहीं, मैं बोलने के बाद मेरे को मिला. भाषण नहीं तो राशन नहीं.
मदर ग्लोबल फाउंडेशन स्थापन करून त्यांनी संस्थेसाठी बाहेर देशातून येणाऱ्या निधीला सोयीस्कर केले. मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. आपल्याला शाळेमध्ये मदर टेरेसाबद्दल खूप शिकवलं गेलं, परंतु मदर टेरेसा पण समाजसेविका होत्या, पण ह्या पण त्या कमी समाजसेविका नव्हत्या. ह्यांच्याबद्दल शाळेत का शिकवलं गेलेलं आहे? काय वाटतं, ह्यांच्याबद्दल पण शाळेत एखादा पाठ शिकवला पाहिजे की नाही? तुमचं याबद्दल काय मत आहे? नक्कीच सांगा. त्या फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होत्या. मृत्यूच्या 5 दिवस आधी त्यांच्या फुफ्फुसाचा संसर्ग वाढायला लागला, प्रकृतीमध्ये बिघाड जाणवायला लागला आणि त्यांना गॅलेक्सी केअर हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आले. अखेर 4 जानेवारी 2022 रोजी त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी कन्फर्म केलं. त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. अवघ्या अनाथांची माय हरपली. त्यांना मानणाऱ्यांना जणू आपलाच आधार निसटला असं वाटू लागले.
माझं पुस्तक कर्नाटकात 10वीच्या अभ्यासक्रमाला आहे, पण महाराष्ट्रात नाही आहे. ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा.
तर मित्रांनो, ही होती sindhutai sapkal यांची संपूर्ण आत्मकथा. आशा करतो की तुम्हाला sindhutai sapkal यांची आत्मकथा बहुतांशी आवडली असेल आणि जर आवडली असेल तर तुमच्या आवडत्या लोकांपर्यंतही नक्कीच पोचवा, म्हणजेच शेअर करा. तर आजसाठी बस एवढंच. मी भेटतो तुम्हाला लवकरच नवीन कथेमध्ये, नवीन टॉपिकमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.